खामगाव येथील नगर परिषदेच्या वतीनं गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण काढण्याची धडक मोहीम आहे. याच अंतर्गत न्यायालयानं गुरुवारी स्टेटस कोचा आदेश पारित करून नगर परिषदेला नीलकमल हॉटेल पाडण्यापासून मनाई केली होती. मात्र मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी नीलकमल हॉटेलवर जेसीबी चालवून हॉटेल जमीनदोस्त केलं. न्यायालयानं गुरुवारी स्टेटस कोचा आदेश पारित करून नगर परिषदेला नीलकमल हॉटेल पाडण्यापासून मनाई केली होती. सदर आदेशाची सूचना सर्व कागदपत्रांसह मुख्याधिकारी शेळके यांना आली असताना मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी न्यायालयाच्या आदेशाला कचऱ्याची टोपली दाखवून शुक्रवारी नीलकमल हॉटेलवर जेसीबी चालवून हॉटेल जमीनदोस्त केली. या प्रकरणी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके व इतर कर्मचाऱ्यांविरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई व पोलीस तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती नीलकमल हॉटेल मालक सुगमनलाल नगराणी यांचे वकील यांनी दिली.
सदर आमची नीलकमल हॉटेल ही तिथं वर्ष एकोणीसशे पन्नास पासून जवळपास तिथं आमचे वडिलांचे मार्फत, वडील आणि आजोबा मार्फत ती स्थापित लावलेली आहे व सदर हॉटेलवर आपण आम्ही त्यांचे वारल्यानंतर आम्ही तिथं हॉटेलचाच व्यवसाय करत आहे. त्यानंतर सदर व्यवसाय हे जे व्यवसाय आहे, आम्हाला सदरची जागा विस्थापित रिफ्युजी म्हणून आम्हाला तर शासनातर्फे लीजवर एकोणीसशे पन्नास पासून दिलेली आहे. सदर जागा आम्ही दरवर्षी लीज भरतो आहे. आम्ही लीज असताना त्याचप्रमाणे सदर लीज त्यांनी आम्ही त्यांना विनंती केला असताना की सदरची जागा ही आमची लीजवर आहे. नगर परिषदेला नोटीस पाठवून नोटीस पाठवून सुद्धा विनंती करून सुद्धा त्यांनी काही ऐकले नाही. त्या न त्यांनी न ऐकल्यामुळे आम्ही मी आणि श्री भाटे वकील खामगाव यांच्या मार्फत खामगाव येथील न्यायालयात रेग्युलर दिवाणी मुकदमा नंबर शंभर आपले पंचवीस हे दाखल केलं होतं. त्याप्रमाणे आम्हाला काल सायंकाळी स्टेटस कोचा ऑर्डर देण्यात आलेला आहे. हे त्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दाखवून सुद्धा त्यांना विनंती करून सुद्धा त्यांनी काही ऐकले नाही व आमच्या दुकानाची तोडफोड करून नासधूस केलेली आहे.